मला आता तुमच्याकडूनच कळालं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्याने नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं कालीन औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते. उंटावर बसून कालीन औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला कालीन औषध लागतच नाही. जर ते उंटाच्या खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून कालीन मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिवेने नाही तर कर्तृत्वाने लक्ष ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगा. तुम्ही धनगराच्या गाडीत लाकूड घातलं, परत म्हणता शा दिल्या आहे का नाही? आता आमची खेड्याची भाषा आहे, आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे मंगळ पण केलं मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला, एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही. बरं का फडणवीस साहेब, ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे, मी आता काय लांब नाही, तुम्ही हे काय इथून नाही दिसू तुमच्या मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम्ही तिथं एक माईक आम्हाला आणून द्या, एक भोंगा तुम्हाला ठेवा. आणि तुमचं कर्तृत्व काय सांगा. तुमचं कर्तृत्व ते धनगराचं तुम्ही वाटोळ केलं ते कर्तृत्व आहे. काही काही समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे. काही काही समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो एस सी आहे, मराठवाड्यात तो ओबीसी आहे. व्यासपीठाचे बाजूचे बडबड बंद करण्याच्या बाहेर राहा तुम्ही. तुम्ही पुढे वगैरे काय बडबड करता रे? इकडचे बडबड बंद करण्यात व्हा बाहेर तिकडं. देवेंद्र फडणवीस साहेबांचं कर्तृत्व आहे. इथं काही काही समाज मराठवाड्यात ओबीसी ते, विदर्भात एस सी ते, खानदेशात एस टी ते. एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली काय करायची पोरगी जरी खानदेशात दिली तर ती एस टी होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली काय करायची एससी होती, तिकडची काय करायची एससी ची पोरगी जर मराठवाड्यात केली ती ओबीसी. बघा आमचा खेळ, धड आमचा मराठ्याचा तसा हे कर्तृत्व केलं तुम्ही. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली, तिचे पोरं ओबीसी ती ओपन. धड आमचा आंतरजातीय विवाह आहे म्हणून कळा ना, आम्ही मराठीचे तर म्हणून मिळाला ना, इतकी बेकारी तिकडची इकडे पोरगी करावं, ती पोरगी आणलेली ओबीसी, तिचा नवरा ओपन, पोर ओपन आणि ती ओबीसी. आई निवडणुकीला उभा राहती, बाप तिचा प्रचार करतो. म्हणजे कोणाचे आहे का ताळमेळ? हे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब. फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व आहे का दादा? हो द्या दादा फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमच्या बुट चाटणारे आमदार लय घेते, गोणी गोणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लेते, फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरलं उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्या तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात हिना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पकवाज तुमच्या गळ्यात बळत होती का तुम्हाला वाजत होत्या, मग तुमचे बोट पुढे बघा पकवाजा पकाच्या खालच्या बाजूला आहे, पकात खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पकात वाजत तुमच्या गळ्यात टाळा दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही ते टकळा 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 वादा सुरू केले, हे कर्तृत्व ना, हे कर्तृत्व आहे तुमचे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.